उत्तम अर्थउन्नतीसाठी संस्कारयुक्त सहकाराची आवश्यकता, सहकार भारतीचे अखिल भारतीय संघटन मंत्री संजय पाचपोर. डॉक्टर हेडगेवार नागरी सहकारी पतसंस्थेचे उद्घाटन. सोलापूर प्रतिनिधी सिद्धांत बाबरे. समाजातील सर्व स्तरातील घटकांची आर्थिक उन्नती व्हावी हे सहकार तत्वाला अपेक्षित आहे. उत्तम अर्थउन्नतीसाठी संस्कारयुक्त सहकाराची आवश्यकता आहे, असे प्रतिपादन सहकार भारतीचे अखिल भारतीय संघटन मंत्री संजय पाचपोर यांनी केले. डॉक्टर हेडगेवार नागरी सहकारी पतसंस्थेचे उद्घाटन शनिवारी संजय पाचपोर यांच्या हस्ते शिवस्मारक सभागृहात संपन्न झाले. या प्रसंगी व्यासपीठावर पतसंस्थेचे अध्यक्ष उमाकांत चाफेकर, उपाध्यक्ष प्रभाकर बाबरे, सचिव सतीश कुदळे, संचालिका अश्विनी चव्हाण, वंदना करंजगीकर, रत्नमाला पाटील, संचालक ॲडव्होकेट संतोष न्हावकर, डॉक्टर उदय वैद्य, डॉक्टर महेश पवार, राहुल माळी, गणेश वास्ते उपस्थित होते. प्रारंभी दीपप्रज्वलन आणि भारतमातेच्या प्रतिमेचे पूजन सहकार भारतीचे अखिल भारतीय संघटन मंत्री संजय पाचपोर यांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर संजय पाचपोर आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा संघचालक सी ए सुनील इंगळे यांच्या हस्ते फीत कापून पतसंस्थेचे उद्घाटन झाले. पतसंस्थेचे संचालक उदय वैद्य यांनी प्रास्ताविक केले. संचालिका वंदना करंजगीकर यांनी सूत्रसंचालन तर अध्यक्ष उमाकांत चाफेकर यांनी आभार प्रदर्शन केले. या कार्यक्रमात सहकार चळवळीतील अनेक मान्यवरांची उपस्थिती होती.